तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही आपला बॅनर थंबनेल्स सर्वच बघितला असेल नाही का मित्रांनो? तर तुम्हाला कसा वाटला बॅनर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी रोज नवीन नवीन प्रकारचे असे व्हिडिओ घेऊन येत असतो नाही का मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्ही थंबनेल्स बघितला असेल मित्रांनो, एकदम खतरनाक पद्धतीने आजचा थंबनेल्स आज झालेला नाही का मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, आपले जे काही व्हिडिओ वगैरे असतात मित्रांनो, ते आपल्या मित्र मित्रांना नक्की शेअर करा, कारण की त्याला पण थोडी नॉलेज येते यूट्यूबमध्ये नाही का आपले व्हिडिओ वगैरे बघा आणि त्याला पण थोडीफार नॉलेज येते.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
आणि तुमच्या भावाला नक्की सपोर्ट करा मित्रांनो नाही का. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल झाले टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा, कारण की आपण दररोज नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ जे बनवतो त्याचं सर्व काही मटेरियल डाटा वगैरे आपण ते टेलिग्रामवरती अपलोड करत असतो नाही का मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कसली शंका वगैरे असली तर आपला Instagram I D Instagram I Dila follow करा, तिथे डी एम करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन नाही का मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला थंबनेल्स तुम्ही बघितलं असाल तर free P L P file दिलेली आहे मित्रांनो मी तुम्हाला, तर व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला आहे नाही का मित्रांनो, तर डाउनलोड करा आणि पासवर्ड एंटर करून ती ओपन करून तुम्ही पण ती क्रिएट करू शकता नाही का. तर मित्रांनो, चला मित्रांनो, थोडी वेळ न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात पहिले मित्रांनो, आपले जे काही Pixel app Pixel app app आहे मित्रांनो, तो पिक्सल ॲप ॲप ओपन करायचा आहे. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो, जे काही तुम्ही झिप फाईल डाउनलोड वगैरे केले असेल नाही का मित्रांनो, ती झिप फाईल ओपन करण्यासाठी मित्रांनो काहीच नाही, इथे खाली ऑप्शन बघू शकता माय प्रोजेक्ट, इथं ऑप्शन आहे माय प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती पी एल पीचं ऑप्शन आहे, पी एल पीचं ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या काय फोल्डरमध्ये तुमची फाईल वगैरे असेल नाही का मित्रांनो, त्या फोल्डरमधून तुमची फाईल इथं ओपन करून घ्यायची नाही का. आता मी बघतो इथं माझ्या फोल्डरमध्ये, आता मी पिक्सल ॲपमध्ये बनवलं असेल मित्रांनो, तर पिक्सल ॲपमध्ये मी ती फाईल मला इथं भेटून जाईल नाही का मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे पिक्सल ॲप आहे. इथे तुम्ही जी काय फाईल डाउनलोड केली असेल ती पासवर्ड टाकून इथे येऊन जाईल मित्रांनो. ती फाईल इथं ओपन करायची, इथे अशा प्रकारे ती फाईल इथं ओपन होऊन जाईल नाही का. ओपन झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता त्याच्यावरती असं क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं प्रकारे आपली फाईल इथं ओपन झालेली आहे. फाईल इथं ओपन झाली आहे मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण जे काय बॅनर वगैरे बनवले ते एकदम खतरनाक पद्धतीने इथं दिसतं नाही का मित्रांनो. बघू शकता मी तुम्हाला दाखवतो सर्व काही डिटेल्स बघू शकता. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला एक बॅ बॅकग्राऊंड दिलं एकदम येलो कलरमध्ये, अशा प्रकारचे बॅकग्राऊंड पूर्ण एडिटेबल फाईल आहे मित्रांनो. तुम्हाला वाटेल ते चेंज करू शकत नाही का. फॉन्ट वगैरे पण एकदम खतरनाक दिलेला फॉन्ट आहे, फाईल वगैरे पण एकदम या डिझाईन वगैरे पण दिलेलं नाही का मित्रांनो. तो पण तुम्हाला वाटलं इथे ठेवू शकता, तुमच्या तुमचे इमेजेस तुम्ही बनवले पत्रिकेचे पण इमेजेस टाकू शकता, तुम्हाला नाही वाटलं तर हे पण ठेवू शकता.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
खाली बघू इथं प्रकारे असं लोगो वगैरे तो पण पूर्ण एडिट आहे, एडिटेबल आहे. तुम्ही तुमचा फोन नंबर टाकू शकता, तुमचं नाव वगैरे टाकू शकता नाही का मित्रांनो. अशा प्रकारे इथं हा दिला नाही का. आपला फोटो जे कस्टमाइज फोटो मित्रांनो फोटो लावलेला आहे तो फोटो पण तुम्ही इथं चेंज करू शकता नाही का. अशा प्रकारे हा काढू पण शकता, तुम्हाला वाटलं तुमचा फोटो लावू शकता, नाही लावला तरी चालेल तुमच्यावरती नाही का. असा फोटो लावून घेतला. त्यानंतर मित्रांनो बघू शकता जे काय आपलं नाव वगैरे दिलेलं आहे मित्रांनो. बघू शकता हे सर आपल्या प्रियजकांना, मित्रांना, नातेवाईकांना लग्नाचे निमंत्रण द्या डिजिटल पद्धतीने. बघू हे पण पूर्ण एडिटेबल आहे, तुम्ही वाटलं ते चेंज बी करू शकता. एकदम नाही का खतरनाक पद्धतीने जर कलर वगैरे फॉन्ट वगैरे पण फॉन्ट पण एकदम क्लासिक फॉन्ट आहे नाही का, मस्त दिसतो नाही का. अशा प्रकारे बघू शकता हे लग्नाचं नाव पण आहे, हे पण लग्नपत्रिका, हे पण पूर्ण एडिटेबल नाही का, ते तुम्ही हलवू शकता, तुम्हाला वाटलं चेंज करू शकता, कलर चेंज करू शकता. अशा प्रकारे कलर चेंज ऑप्शन पण इथे कलरमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे सर्व काही चेंज होतं त्यामध्ये नाही का. हे बघा बघू अशा प्रकारे सर्व तुम्ही चेंज करू शकता नाही का. बघूया हे फोटो दिलेले आहे मित्रांनो, हे फोटो पण तुम्ही वाटलं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते पण चेंज करू शकता नाही का. अशा प्रकारे फोटो इथं ते पण चेंज करू शकता. आता समजा मी आता हा फोटो मला चेंज करायचा आहे तर मी हा डिलीट केला, जे का आपला फोटो वगैरे आपला असतो तो फोटो आपण इथे ॲड करून घेऊ नाही का. अशा प्रकारे समजा मला आता हा फोटो लावायचा आहे, हा फोटो घेतला मी, याला छोटा केला अशा प्रकारे इथे मी त्याला असा ॲड करून दिले का. बघूया अशा प्रकारे मग झाला मला मोठा फोटो झाला. इथे मला लावला, वाटला हा पण थोडा मोठा करायचा आहे, हा पण मोठा करून इथे सेट करून द्यायचा, थोडं छोटा करू आपण याला. अशा प्रकारे छोटा पण झाला, याला पण थोडा छोटा करून घेऊ. बघूया अशा प्रकारे छोटा झाला. मला याला फ्रेम लावायची, तुम्ही याला बॉर्डर लावू शकता. अशा प्रकारे बॉर्डर लावण्यासाठी मित्रांनो हे बघा इथून बॉर्डर घ्यायची, नंतर कोणते ब्लॅक कलरचे बॉर्डर लावू, असं ब्लॅक कलरच्या याला बॉर्डर पण लागली, पुन्हा फ्रेम टाईप रेडी झाला नाही का तो. वाटलं तर याला पण लावू शकता नाही का अशा प्रकारे, याला पण असं ब्लॅक कलरची याला पण लावू शकता. हा पण रेडी झाला एकदम खतरनाक. अशा पद्धतीने आपण तुम्ही वाटेल तसं तुम्हाला कस्टमाइज तुम्ही ते करू शकता नाही का मित्रांनो. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कस्टमाइज करू शकता. पूर्ण एडिटेबल पी एल पी आहे, तुम्हाला पासवर्ड पुढे व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल, एकदम इझी पद्धतीने डाउनलोड होऊन जाईल, डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही पण एडिटेबल एडिट करू शकता नाही का मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा नाही का मित्रांनो. आणि मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलचे बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून द्या, कारण की नोटिफिकेशन पहिले तुम्हाला पडेल, म्हणजे लवकरात लवकर तुम्ही तो आपला व्हिडिओ बघू शकता नाही का मित्रांनो. चला मित्रांनो भेटू आपण आपल्या.